मित्रांनो, बघू शकता तुम्ही या ठिकाणी दुधना नदीला दोन्ही थड्या पूर्ण भरून पाणी वाहत होतं. रात्रीच्याला हे पाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता, या पाण्याला नो चॅलेंजची गोष्ट झालेली आहे मित्रांनो, कारण सगळीकडे पाऊस चालू आहे. वरती बदनापूर तालुक्यात सोमठाणा धरण पूर्णपणे भरल्यामुळं आणि बाकी दुसऱ्या नद्या लावकी नदी, सुकना नदी ह्या सर्वांचा एक संगम झाला आणि दुधना नदीला मोठा पाणी आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मी दूरवरून तुम्हाला हे चित्र दाखवण्याचं काम करतो. हे आहे आपल्या जालना जिल्ह्यातील दुधना नदीचं दृश्य आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करत आहोत. या ठिकाणी बघू शकता पाण्याचा वसर, पाणी कशा प्रकारे वाहत आहे, किती प्रमाणे त्याचा होत आहे मित्रांनो. आणि इकडे तुम्ही झाडं झुडपं बघू शकता मित्रांनो. रात्रीच्याला ह्या कोपऱ्यामध्ये पाणी गेलेलं होतं आणि ह्या कोपऱ्यामध्ये म्हणजे नदी मित्रांनो, तर जवळपास तर सरकारने आता कोणतीही म्हणजे आट बीट न लावता या ठिकाणी शेतकऱ्याला सरळ सरळ अतिवृष्टी आणि ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला मदत करावी. कारण ठिकठिकाणी तुम्हाला जाणं शक्य होणार नाही अशी काही ठिकाणं आहेत. कारण मोजकेच ठिकाणे तर या ठिकाणी काही मोजक्याच ठिकाणी सरकारचे अधिकारी असो, आमदार खासदार येऊन भेटी देतात. पण तुम्हाला सांगतो, प्रत्येक मंडळामध्ये जे की महाराष्ट्रामध्ये असे काही जिल्हे आहेत की ते त्या ठिकाणी भरपूर ठिकाणी पाऊस असा पडला की शेतकऱ्याचं खूप काही नुकसान झालेलं आहे. तुम्हाला नुकसान दाखवण्यासाठी तुम्हाला ह्या नदीच्या पल्ल्याड आणि नदीच्या अल्याड म्हणजेच शेतकऱ्याला काय परिस्थिती आहे हे सध्या तुम्हाला दाखवण्याचं काम मी करत आहे. कारण शेतकऱ्याला आता ह्या नदीच्या पलीकडे जाता येत नाही आणि अलीकडच्या लोकांना इकडंच अलीकडं राहावं लागतं. त्यामुळे सरकारनं होते होईपर्यंत जे काय तुमचे अधिकारी वासीतील ज्या अधिकाऱ्या लोकांना वेळेवर गाव पातळीवर पाठवून खरंच पंचनामे करावे आणि सरसकट जे का होईना शेतकऱ्याला आर्थिक मदत दिली पाहिजे. कारण आपण बघू शकता या ठिकाणी रात्री अचानक पाऊस, अचानक पाऊस सलग 1-2 नव्हे तर ह्या जवळजवळ 7 दिवस म्हणजे एक आठवडा उलटत गेला आहे आणि अचानक पाऊस पडतो, अचानक पाणी येतं. रात्रीच्याला बघू शकता मित्रांनो, या या आता सध्या पाणी वाहत आहे. या पाण्यापासून तर ह्या इथपर्यंत रात्रीच्याला भरमसाठ पाणी येऊन गेलेलं आहे मित्रांनो. आता सुद्धा इतकं पाणी आहे आणि वरती तुम्ही बघू शकता की ढगाळ वातावरण सध्या तयार झालेलं आहे आणि ह्या वातावरणानं अजूनही ऊन चमकू लागल्यानं अजूनही बाष्पीभवन होऊन आता संध्याकाळच्याला 100% पाऊस होणार म्हणजे होणार असं ह्या वातावरणानुसार वाटतं. आणि पाणी मित्रांनो वाढत चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता अजूनही पाण्याचा वत वाढत आहे. आता सकाळी पुन्हा काही ठिकाणी पाऊस झाला आणि हे पाणी वाढत चाललंय, आपण बघू शकता.